बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण आलोय, बैल पाहणार आहे आज. ही नामांकित आणि जातीवंत बैल. उठ. अप्रतिम अशी देखणी आणि सुंदर बावधन खिलारची टीम आता पोचली सध्या ओझरड्यामध्ये.
रे माझ्या वजा पाहिलं असतं.
पुढे उभा.
या हिरा.
वर धर की मारून.
मानवर.
तो खाली वागतोय.
थांब रे, सोड माम्या.
धरा काका मध्ये, दोघं धरा, दोघं धरा तुम्ही.
हो. हा, घरामध्ये. हा, हो हो.
देश म्हणा त्यांच्याकडे जाऊन.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता एक नवीन खरी झाल्या ओझरड्यामध्ये, त्या संदर्भात आपण आज आढावा घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपली ही खरेदी झाली, त्या संदर्भात जराशी आम्हाला माहिती सांगा. एक शिक्का, एक रंगी, एक साईज, म्हणजे एका मापाची. कुठं भेटली, कुठनं आणली, काय? आता ही नामांकित जातीवंत खोंड दाताला कशी आहेत आणि कुठनं आणली, काय आणली ते सांगा.
एक खोंड.
तुमचं प्रथम आमच्या चॅनलला नाव सांगा.
विजयसिंह जगदिशराव पिसाळ.
बर.
ओझरडे.
आता हे बैल आणली, किती दिवस फिरत होता काय?
तरी 8-10 दिवस हिंडत होतो बैल बा.
बर, आता ही कुठनं आणली बैल?
ही वडगावच्या तिथे एक तासगाव म्हणून गाव आहे.
बर.
तिथली बैल आहे.
ते कसं काय तपास लागला?
तिथे एक जणानं सांगितलं, तिथं बैल आहेत, जा बघा जा. मग ती बघायला गेलो आम्ही.
आता ह्याच्या अगोदर आपल्याकडे एक जोड होता.
हो.
चांगला नामांकित सुंदर देखना बडावमध्ये. तर ती का बैल दिली? हा.
बैल मारकी होती ती.
ती पहिली बैल.
हा, म्हणून दिली.
बर, आणि आता ही बैल बघताना एका मालकाची आहेत, एका कसं काय?
हा, एका मालकाची आहेत बैल.
म्हणजे चालू आहेत बिलू आहेत काय?
चालू बिलू सगळ्या कामाला चालू.
आता ह्याच्या अगोदर आपण कुठं कुठं झोपली का आत्ताच आणली?
आता म्हणजे वावर फणलं, हळदीचं वावर.
बर.
ऊसाच्या वावरात थोड्या थांबली बैल.
हा.
काय नाही, क्लिअर चालू.
आता ह्यातला बैल सुग्राव्याला कुठला चांगला आहे काय?
हा बैल चांगला.
एक नंबर चालाय शिदा माता बिता.
चालायला सीधा माता बिता बघ.
तो असा मान का खाली घालतोय? काय काय होते यसनी लहान?
ती ती भीते त्यामुळे तसं करते. त्याला बी झोपल्यावर माता चांगला आहे.
होय. मग आता आपण फक्त फनलंय. आता किती दिवस झाले साधारण आणली?
हा, आणलेल्या 15 एक दिवस झाले.
होय. ह्याच्या अगोदर किती बैल बघितली काय?
नाही, ही जोड बघितला आणि हा चालला जाऊ.
होय. आता ही बैल बडावणार कसं, कधी काय
बडवणार आहे आता, बघू आता कसं कसं होईल आता.
कसवायच्यात अजून?
हा, काय नाही कसते.
कसली पाहिजेत आपल्याकडं? होय. बरं, आता बैल एक शिक्का घ्यायचं कारण काय समजा?
कारण मी बैले सारखे असावीत, आपल्या दावणीला भारी दिसावीत म्हणून एक शिक्का घ्यायची.
बरं, आता ह्यात नरमादी थोडीशी असती प्रत्येक बैलात.
हो.
आता ह्यात कुठला चांगला किंवा चांगला चालतो गाडीला, वेगळा चालतो असं काय?
हा हा बैल सगळ्या कामाला चांगला चालतो. हा थोडा माता याला थोडासा कमी आहे ह्या बैलापेक्षा.
कमी आहे. हा, मग आता बैलाचं बघितलं काय घेताना बाबा शिंग तोंड?
घेताना शिंग पाय सगळं व्यवस्थित आहे बैलांचं.
हा. आता ते शेतकऱ्याने कशा कशाला आणल्यात काय?
सगळ्या कामाला चालू होती. देवासून जाऊन आली होती बैल ह्याच्यासून.
तिथं जोडून झोपून बघितलं
उंची ती नाही नाही,
वीर.
मायाक्का.
मायाकाला जाऊन आले ते गाडीला.
होय, गाडीला. बरं, आता ही त्यांना झोपून दिली, व्यवहार कशा पद्धतीने झाला की रोख पैसे कसं काय?
हा, पैसे रोख दिलं, तिथं जागेवर दिलं मग.
जोडून झोपून घेतली.
हा, झोपून घेतली बैल.
आता साधारण ह्या बैलाचं वय किती आहे अलीकडे?
ह्या बैला तरी 3-3.5 वर्ष वय असेल.
वय साय दाती आता का पाच दात?
हा, साधा ते दोन्ही बी सात सात
दोन्ही बी? मग दोन्हींचं वय एकसारखं आहे.
एकसारख नाही, हे जो आहे कमी असेल त्यापेक्षा.
होय. हे दाताला काय?
लवकर झोपल्यामुळे दाताला लवकर पडलाय.
होय, म्हणजे साधारण वासरं असताना उशिरा झोपलं म्हणजे मोठी होत्यात.
हा.
बरं, आता आपल्याकडे होऊन गेलेली बैल आतापर्यंत चांगली एक नामांकित झालेली बैल?
हा एक आमच्या जो कडेगावात आणलेला बैल चांगला
बर, मग त्यो कसं काय कुठनं आणलेला?
होता. आगास म्हणून होता.
हा,
लय भारी बैल होता.
म्हणजे कामाला का सर्वेच गाडी?
कामाला, सगळ्याच कामाला.
किती वर्ष होता साधारण
6-7 वर्ष.
तुमच्याकडं?
हा.
मग दिला का घरीच आहे?
त्याला काय झालं, अटॅक आला म्हणून त्याला तिला विकून टाकला.
म्हणजे म्हणजे तरी बी चांगला झाला.
बैलालाच अटॅक आला. तरी चांगला गेला.
म्हणजे कामाला विमाला परत चालू करून विकून टाका.
हा, चालू करून विकून टाकला.
बरं, चालते. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
कासऱ्याला अटॅक.
घ्या, चला आत बांधतो मी.
सोन्या पप्पा का धरते त्यांच्याकडे अजून किती ऑफर पाहिला?
अशी नामांकित देखणी सुंदर
चल नाही बैल.
एक दर किती म्हणजे दोन धरतील.
बैल प्रत्येक गावामध्ये आहेत. अप्रतिम असा ह्याला जरा जास्तच करंट आहे, जरा दोन पायावर उभा राहतोय, पळायला बघतोय आणि देखणं पण खूप आहे. अप्रतिम असं सौंदर्य आहे त्याचं, शिंग तोंड अप्रतिम असा. हो, कॅटेगरीमध्ये बसल असा खोंड आहे. हा घ्या, चला. अतिशय करंट आणि तापट आहे. हो हो, नीट धरा, नीट धरा. हो, गाडी पाडील.
गाड्या पाडेल.
नाही चल बारीक आता आहे.
अरे सोड सोन्या, सोड.
नको धरू, जरा बंद धरू.
आपण नको ना तू.
हे पुढे घाला यो सोने तुमच्याकडचा.
एक कासरे आणा. देखणी चांगली मस्त आहेत खोंड दोन, एक शिक्का जोड असा अप्रतिम. हा हो हो, लांबून धरा.
ए उडी टाकेल बैल दियो. घे पुढे सोने ते. ओम जा मागा तिथं आता.
हो हो हो, गाडी पाटील रे. हो,
तिकडे घे, तिकडे घे. मोबाईल.
बावधन खिलारची टीम नेहमीच बैल धराय, बैल म्हणजे चांगल्या पद्धतीने बांधाय करू लागतात आणि नेहमीच आम्हाला सहकार्य लाभतं. ते आमची सर्व बावधनची टीम आपल्याला वारंवार मदत सहकार्य करते.